नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्र हो, आज मला काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपल्याशी खरं म्हणजे संवाद साधायचा आहे. पहिलं, आज आपण सोशल मीडियावर काही फोटोग्राफ्स फिरताना बघितले असतील की जे गोव्याचे आहेत असं म्हणतात. म्हणून माझा पहिला सवाल आहे, जे कोणी युवराज आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पवार गटाचे, शरद पवार गटाचे, त्यांनी याचा खुलासा करावा की नेमकी या फोटोच्या मागे काय दडलंय. ज्या दोन मुली किंवा तीन मुली दाखवलेल्या आहेत त्याच्यात तुमचाही फोटो आहे आणि एन्जॉय करताना दाखवलेला आहे, याबाबत तुमचा खुलासा काय आहे नेमकं? कारण बरेच दिवस डॉक्टर लहामटे म्हणत होते की मी गोव्याचा बॉम्ब टाकणार आहे, तर तो हाच बॉम्ब आहे का असा माझा सवाल आहे. आणि गप्प बसून चालणार नाही, कारण सार्वजनिक जीवनामध्ये आपलं चारित्र्य पारदर्शी असलं पाहिजे. कारण आपण राजकारण करतोय, समाजकारण करतोय, असं करत असताना तुम्ही व्यसनाधीनता, महिलांबरोबर रंगरलिया असे प्रकार करून चालणार नाही. याबाबत खुलासा झालाच पाहिजे, अन्यथा मतदारांनी या माणसाला चांगला धडा शिकवला पाहिजे, कारण असे नेते आपल्याला काही कामाचे नाहीत. आणि या वयात जर ही अवस्था आहे तर पुढे जाऊन काय करतील याबाबत मला साशंकता आहे. म्हणून याबाबत त्यांनी पहिल्यांदा खुलासा करावा. दुसरं, परवा आपल्या जेव्हा आपण आपले अर्ज दाखल केले त्याच्यामध्ये त्यांनी प्रॉपर्टीमध्ये दाखवताना फक्त आदिवासी चार पाच गावातील जवळजवळ बत्तीस कोटीची जमीन त्यांनी दाखवलेली आहे. मला प्रश्न असा पडला की वय फक्त अठ्ठावीस आणि बत्तीस कोटीची जमीन आदिवासी चार पाच गावात घेतलेली आहे, ही आली कुठून, हा पैसा आला कुठून? एवढंच नव्हे तर आदिवासी भागात फिरत असताना आम्हाला जाणवलं की आदिवासींच्या जमिनी लुबाडून घेतलेल्या आहेत, पैसे कमी दिलेले आहेत, सह्या घेतलेल्या आहेत. आणि एवढंच नव्हे तर शेंडीमध्ये कुणाला धंदा करायचा असेल तर यांच्या परवानगीशिवाय, यांना भेटल्याशिवाय धंदा करता येत नाही. नवे नवे जी मुलं टेंट लावून उदरनिर्वाह करतात त्यांना सुद्धा यांची दादागिरी असते. पर्यटक जेव्हा येतात त्या काळात खरं म्हणजे मोबाईलचं कनेक्शन बंद केलं जातं की जेणेकरून ते पर्यटकांचा आणि त्या टेंटवाल्या मुलांचा संपर्क होऊ नये. त्याचबरोबर त्या बोटिंगवाल्यांना त्रास असेल, इतर मुलांना बिझनेस करताना त्रास असेल, प्रचंड दादागिरी त्या भागात आहे. अशा प्रकारची दादागिरी चालते, याबाबत त्या राजकुमारांचा काय खुलासा आहे असं माझा त्यांना सवाल आहे. दुस तिसरा मुद्दा आहे डॉक्टर दशरथ भांडे. आम्ही जेव्हा सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये त्या बोगस कोळ्यांनी उच्छाद मांडला, भांडणं केली, आम्हाला मारहाण केली, त्यावेळेस आम्ही पंधरा वीस जण होतो, तिथं आपली बाजू तडफेनं मांडली आणि त्या दशरथ भांडेला तुम्ही अजिबात बोलूच दिलं नाही, त्याला प्रचंड दबावाखाली ठेवलं, आपले मुद्दे प्रामाणिकपणे मांडले, तिथं भांडणं करावी लागली आम्हाला. खरं म्हणजे मागच्या मार्गानं झिरवाळ साहेबांनी काढलं. तर या राजकुमाराचं काय म्हणणं आहे? दशरथ भांडेला याची आत्या सख्खी आत्या दिलेली आहे आणि तो आदिवासींच्या आता खरं म्हणजे नातेवाईक म्हणून, सोयरे दायरे म्हणून सवलती मागतोय.
बोगस कोळ्यांचं नेतृत्व करतोय, याबाबत त्या राजकुमाराचं काय म्हणणं आहे यावर त्यांनी खुलासा करावा. परवा राजूरला जितेंद्र आव्हाडांची सभा झाली, त्यात सुद्धा त्यांनी धनगरांना पाठिंबा आहे असं वक्तव्य केल्याचं कळतंय. सुप्रियाताईंनी पार्लमेंटमध्ये धनगरांना पाठिंबा दिलेला आहे. शरद पवार साहेबांनी जेव्हा आदिवासी आपण सुप्रीम कोर्टामध्ये आपली धनगर केस जिंकलो त्यानंतर मधु शिंदेंना पाठिंबा देताना पवार साहेब म्हटले तुम्ही सुप्रीम कोर्टात जा, त्याचा खर्च मी करतो. अशा प्रकारची त्यांची मनोधारणा आहे. एवढंच नव्हे ते लंके साहेबांनी धनगरांच्या बाजूनं पत्र लेखी पत्र दिलेलं आहे. याबाबत शरद पवार गटाच्या उमेदवाराचं काय म्हणणं आहे, त्यांनी मूग गिळून बसू नये, आदिवासींच्या प्रश्नावर सडेतोडपणे बोललं पाहिजे. एवढंच नव्हे तर गेले दोन वर्ष आम्ही धनगर विषय असेल, कोळ्यांचा विषय असेल यावर मोर्चे काढतोय, रास्ता रोको करतोय, सह्याद्री अतिथीगृहात जातोय, मुंबईतल्या बैठकीत जातोय, नाशिकच्या पेसाच्या मोर्चात जातोय, पुण्याच्या मोर्चात जातोय. या सगळ्या गोष्टींमध्ये आमचा सामाजिक सहभाग जोरदार नोंदवलेला आहे. परंतु हा राजकुमार मात्र घुसखोरीबाबत, पेसाबाबत, धनगर आरक्षणाबाबत किंवा बोगस कोळ्यांच्या प्रश्नाबाबत अजिबात बोलत नाही. याबाबत आदिवासींनी या माणसाला धडा शिकवला पाहिजे. अशा प्रकारचं नेतृत्व काही कामाचं नाही. मला तर असंही कळतंय की या बोगस कोळ्यांनी आणि धनगरांनी पैसा काढून या राजकुमाराला पैसा दिलेला आहे की जेणेकरून तो उद्या भविष्यात जाऊन त्यांच्या बाजूने बोलेल. म्हणून धनगर धार्जिनी भूमिका जी पवार साहेबांची असेल, या राजकुमाराची असेल, सुप्रियाताईंची असेल, लंके साहेबांची असेल, या सगळ्यांचा मी धिक्कार करतो आणि त्यांच्या प्रतिनिधीला आदिवासींनी चांगली अद्दल घडवावी आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना पराभूत करावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर यांचं खरं म्हणजे भाजप प्रेम, दुसऱ्याला म्हणतात गद्दार गद्दार गद्दार. अहो अशोकराव भांगरेंनी शिवसेनेकडून उमेदवारी केली, पडले आणि लगेच पक्ष बदलून गद्दारी करून दुसऱ्या पक्षात गेले. एवढंच नव्हे तर मी दोनदा उभा होतो शिवसेनेकडून, पिचडांकडून सुपारी घेऊन अशोकराव भांगरेंनी मला दोनदा पराभूत केलं, शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत केलं. अशा प्रकारची शिवसेनेची त्यांनी गद्दारी केली, त्यामुळे प्रचंड शिवसैनिक नाराज आहेत. भांगरे घराण्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसैनिक मतदान करणार नाहीत याची मला